माघी गणेशोत्सवानिमित्त राजेश ठाणगे यांच्यातर्फे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. विघ्नहर्ता सांस्कृतिक मंडळ सार्वजनिक माघी गणेशोत्सवानिमित्त कार्याध्यक्ष राजेश ठाणगे यांनी मंडळात अल्पदरात औषधे उपलब्ध केले. यावेळी मधुमेह, रक्तदाब, बी पी, ई सी जी तपासणी मोफत, बाह्यरुग्ण ओ पी डी तपासणी व औषधे, नेत्र तपासणी, अल्पदरात चष्मे वाटप, संपूर्ण बॉडी चेकअप, आधार कार्ड शिबिर अशा अनेक शिबिर एकाच ठिकाणी चार दिवस आयोजित केले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
सांस्कृतिक मित्र मंडळ हा सतत गेले एकोणीस वर्षापासून सातत्याने परिश्रम करत आहे. त्याच्यामध्ये मंडळाचे कार्याध्यक्ष श्री राजेश हरिश्चंद्र ठाणगे हे सातत्याने म्हणजे एक नवीन योजना घेऊन येत असतात. आज त्यांनी जवळपास सहा ते आठ वर्षामध्ये बरीचशी कामं केलेली आहेत आणि आजच्या कार्यक्रमाचा बोललं तर एक दिवस दाखले वाटप आहे, मोफत आरोग्य शिबिर लावलं आहे, शंभर रुपयात अल्पदरात म्हणजे सत्तेचाळीस प्रकारच्या टेस्ट इथे उपलब्ध करून दिल्या आहेत. तसेच एक दिवसीय दाखले वाटप आहेत, अल्पदरात चष्मे वाटप आहे आणि पूर्ण ई सी जी जे महिलांचं जे करता येतं आपल्याला त्यासाठी त्यांनी बाहेर बरंचसं काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी म्हणायची तर राजेश ठाणगे यांचं आम्हाला योगदान भरपूर प्रमाणात लागतं. हार्दिक शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
आणि असंच व्हावं की चांगलं चांगलं करावं.